नमस्कार, मी मनीषा, Manishas Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण झणझणीत असा जिभेची चव वाढवणारा चिकन सुक्का बनवणार आहोत. धाब्यावर सुद्धा अशी चव मिळणार नाही असा चिकन सुक्का आपण आज करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया चिकन सुक्का करण्यासाठी. घरची चव ही वेगळीच असते. हॉटेलमध्ये आणि धाब्यामध्ये जास्त मसाले वापरतात. आज आपण घरगुती मसाल्यानेच चिकन सुक्का करणार आहोत. चला मग सुरुवात करूया झणझणीत असा चिकन सुक्का करण्यासाठी. चिकन सुक्का करण्यासाठी मी येथे अर्धा किलो चिकन घेतला आहे. त्याला आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला मॅरिनेशनसाठी हे मसाले लावायचे आहेत. काळा मसाला, हळद, लाल तिखट, मीठ, गरम मसाला, धने पावडर हे मसाले आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत. याबरोबर दहीसुद्धा वापरू शकता. आता हा पूर्ण मसाला चिकनला कोट करून घ्यायचा आहे. पळीने किंवा इतर कोणत्याही चमच्याने न करता तर चिकनला छान लागेल. येथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, ते बाजूला ठेवून देऊ. येथे दोन टमाटर, मिरची, तीन कांदा आणि लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. इथे आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत.
वाटण वाटण्यापेक्षा कांदा हा चिरून किंवा घेतला तरी चालतो. आता कांदा चिरून घेतल्यानंतर हिरवी मिरची मी मधून चिरून घेणार आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. मधून काप करून घ्यायचे आहे मिरच्याला, त्याचा फ्लेवर चिकनमध्ये छान उतरतो. टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे. आता इथे चिरून झालेला आहे. लसूण आणि अद्रक खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. मी येथे एक वाटी तेल घातलेला आहे कढईमध्ये. आता त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. चार पाच लवंगा, तमालपत्र, दालचिनी, दोन हिरव्या इलायची आणि लवंग यामध्ये टाकायचं आहे. दोन हिरवी मिरची तेलात परतून घेऊ. कांदा बारीक चिरून घेतलेला तेलात घालायचा आहे. फिरवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ठेचून घेतलेला आहे ते तेलात परतून घेऊ. चांगला असं भाजून घ्यायचा आहे मसाला तेलामध्ये. आता दोन टोमॅटो मी मध्यम साईजचे चिरून घेतले होते ते तेलात घालत आहे. ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि टमाटा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये मऊ होऊ द्यायचा आहे, कारण कच्चापणा नाही राहिला पाहिजे. आता इथे बघा आपला मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये मॅरिनेशनसाठी ठेवलेलं चिकन घालायचं आहे. परतून घेऊ. छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला चिकनला लागला पाहिजे.
यामध्ये मी थोडं भाजून घेतलेलं खोबरं त्याचा किस टाकला आहे. परतून घेऊ, मिक्स करून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं तेल सुटलेलं आहे बघा बाजूनी. आता या ठिकाणी खोल ताट खोलगट ताट ठेवायचं आहे, वरी झाकायचं आहे आणि एक ग्लास पाणी ठेवायचं आहे वरी, जेणेकरून चिकन खाली करपणार नाही आणि त्याला स्वतःचं पाणी सुटेल. आता एक पाच मिनिटांनी बघा पाणी सुटलेलं आहे आणि ताटातलं पाणी पण गरम झालं आहे. परतून घेऊ. चिकन हे शिजत आलेलं आहे बघा. याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. परत मी ताट ठेवलं आहे वरी, त्यात पाणी आहे, ते पाणी अर्धा आटलं आहे बघा. आता एक वीस मिनिटानंतर चिकनला त्याचा अंगचं पाणी सुटलेलं आहे, थोडासा सैलपणा आलेला आहे. आता पूर्णपणे चिकन आपलं हे शिजलं आहे. मॅरिनेशन करायला ठेवल्यामुळे चिकन पटकन शिजतं, मऊ शिजतं. मिक्स करून घेऊ, परतून घेऊ. बघा चिकन हे शिजलं आहे. एक वीस मिनिटात चिकन शिजतं. बघा चिकनला छान तर्री आलेली आहे, कलर पण छान आला आहे. रटरट शिजत आहे चिकन बघा.
यामध्ये कमी किंवा जास्त आपल्या आवडीने पाणी घालू शकता. मी येथे सुक्कच ठेवणार आहे. बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि ती टाकायची आहे चिकनमध्ये. तर चला मग तयार झाला आपला झणझणीत असा चिकन सुक्क, Chiken Fry ज्यूसी असं दिसत आहे. आपण हे चिकन बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो, भातासोबत पण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.